आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. कोळंबीचे अनेक प्रकार आपण पाहिलेले आहेत, म्हणजे कोळंबीचं लोणचं, प्रॉन्स कोळीवाडा, कोळंबीचा रस्सा, कोळंबी पुलाव, कोळंबी फ्राय असे अनेक प्रकार पाहिलेले आहेत. पण आज आपण करणार आहोत कोळंबीचं लिप्त. त्याला तुम्ही तेल कांद्यावरची कोळंबी बोलू शकता किंवा मसाला कोळंबी म्हणू शकता किंवा थपथपीत अशी तेल कांद्यावर केलेली कोळंबीसुद्धा म्हणू शकता. तांदळांच्या पोळ्यासोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते ही डिश. चला मग साहित्य पाहून घेऊया. कोळंबीचं लिप्त करण्यासाठी आपण घेतलेली आहे कोळंबी. कोळंबी स्वच्छ करून धुवून वगैरे घेतलेली आहे. त्यानंतर आपण चार कांदे घेतलेले आहेत. कांदे आपले छोटे होते, जर मोठे असतील तर तुम्ही कमी जास्त साईज करा. हां, त्यानंतर आपण मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठं टोमॅटो कापून घेतलेलं आहे, एक सा सात ते आठ कोकम घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे मसाले घेतले आहेत. मसाल्यांमध्ये आपण फक्त आगरी मसाला वापरणार आहोत आणि हळद घालणार आहोत. त्यानंतर आपण इथे लसूण, आलं आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. टेचून घेतलात, नुसतं लसूण टेचून घेतलात ना तरी सुद्धा चालेल. आणि घेतलेला आहे तेल. तर चला आपण कृतीला लागूया. चला आता ना आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यात घालूया तेल. दोन पळ्या तेल घातलेलं आहे आपण. तेल जरा गरम होऊ दे. आता त्यात घालूया कांदे. आता ना कांदा तर घातलाय, आता कांदा एक पाच सहा मिनिटं आपण शिजवून घेऊया चांगला चांगला असा मुरला पाहिजे तो. मग काय करायचं, गॅस मीडियम ठेवायची आणि वरतून द्यायचं झाकण आणि पाच मिनिटं राहू दे, आपण पुन्हा बघूया. पाहू शकता आपला कांदा शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया आलं लसूण. एक चमचा दीड चमचा भरून आपण घातलेला आहे आलं लसूण. आता हे परतवून घेऊया. आणि आता त्याच सोबत आपण काय करणार आहोत, आपण यामध्ये ना टोमॅटो सुद्धा घालून घेणार आहोत, का जेणेकरून ना आपला टोमॅटो पण ना जरा शिजेल.
हे बघा, आता ना आपण टोमॅटो घातलाय, परतवून घेऊया आणि आपल्याला ना पाच मिनटं अजून झाकण देऊया आणि टोमॅटो शिजवून घेऊया. आणि ते शिजायला ना आपण काय करूया, थोडंसं, जास्त नाही, अगदी थोडंसं मीठ घालूया. आपण नंतर पुन्हा मीठ घालणार आहोत. जर अंदाज चुकत असेल ना तर तुम्ही एकदाच नंतर मीठ घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपण देऊया झाकण आणि पाच मिनटं ठेवूया आणि गॅस मंद आच ठेवा आणि मधून मधून चेक करत राहा की जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आपला लागायला नको. कांदा आणि टोमॅटो तर आपला शिजलाय, आता त्यातील जातील मसाले. सगळ्यात आधी जाईल आगरी मसाला, दोन चमचे आगरी मसाला घातलाय. त्यानंतर एक छोटा चमचा लाल काश्मीरी पावडर आणि हळद. आता हे मिक्स करूया. छान मसाला परतवून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, आपण घालणार आहोत कोळंबी. कोळंबी छान परतवून घेऊया. भाकरी, पोळे किंवा भातासोबत पण खूप छान लागतं. दुपारच्या जेवणाला खावा, रात्रीच्या जेवणाला खावा किंवा सकाळच्या नाश्त्याला खावा, छान ऑप्शन आहे. आता त्यात घालूया चवीपुरतं मीठ आणि त्याचसोबत कोकम. कोकमच्या ऐवजी तुम्ही दुसरा कोणता आमसूळ घातलात तरी सुद्धा चालेल. आता हे मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला काय करायचंय, तेल कांद्यावर कोलंबी शिजवून घ्यायची आहे. तर आता काय करायचं, गॅस एकदम मंद करायची आहे आणि आपल्याला कोलंबी शिजवून घ्यायची आहे. मधून मधून चेक करत राहावा की जेणेकरून खालती लागायला नको. कोळंबीचं असं पाणी सुटतंच तरी सुद्धा मधून मधून चेक करा. एक पाच सहा मिनिटांनंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तुम्ही पाहू शकता आपली कोळंबी तयार झालेली आहे, छान झालेली आहे. आता वरतून घालूया खूप अशी कोथिंबीर आणि हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि मी तुम्हाला आता गरमागरम सर्व करून दाखवते. चला, गरमागरम कोळंबीचं लिप्त आणि त्यासोबत नाचणीचे पोळे. तुम्हाला हवं तर तुम्ही यासोबत भात खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला हवं तसं तुम्ही ते खा. खूप सुंदर होते ही रेसिपी, नक्की घरी ट्राय करा. आणि वेळ लागत नाही, जास्त काही सामान लागत नाही. जे घरात आपले इंग्रेडियंट्स असतात ना त्या सामानामध्ये सहज होऊन जाते. अगदी दहा बारा मिनिटांमध्ये ही होऊन जाते कोळंबी. तर नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ आणि एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.